नमस्कार, मी वेदिका, Saptasindhu महिला आधार बालसंगोपन व शिक्षण संस्था संचलित सन्मती बालनिकेतनमधील आजच्या आपल्या उन्हाळी झेप शिबिराच्या आजच्या सत्रात मी आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आयुष्यात कुठल्याही गोष्टींचा सामना करत असताना आपण कणखर असणं फार महत्त्वाचं असतं आणि आपण कणखर तेव्हाच असतो जेव्हा आपला आहार उत्तम असतो. आज आपल्याला लाभलेल्या मार्गदर्शिका आपल्या आपल्याला आहाराचे महत्त्व पटवून देणार आहेत. मी ममताताईंना विनंती करते की त्यांनी मंजिरी कुलकर्णी ताईंचं स्वागत करावं.
आजच्या ज्या आपल्या ताई आपल्याला मार्गदर्शक लाभलेल्या आहेत त्यांच्याबद्दल सांगण्यासारखं तर खूप काही आहे. न्यूट्रिशन या विषयामध्ये त्यांचा हातखंडा इतका चांगला आहे की एकोणीस वर्ष झाली त्या ह्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत. त्यांचं वर्क एक्सपिरियन्स सांगायचं झालं तर नॅशनल केमिकल लॅबोरेटरी पुणे इथे त्या रिसर्च सायंटिस्ट आहेत. वोकहार्ट, लुपिन यासारख्या संस्थांमध्ये त्या काम करतात आणि government pharmacy college and Deogiri college research डिप डिपार्टमेंटमध्ये त्या आहेत. सध्या सध्या त्या Getwell cancer clinic Aurangabad, arthritis clinic, S P J fitness academy, nutrition adviser अशा अनेक संस्थांमध्ये त्या मार्गदर्शन करत आहात करत आहेत. आणि शिवाय स्वतःचं क्लिनिक ज्याचं नाव आहे the mindful diet ह्या त्या चालवतात. त्याचबरोबर त्या स्पोर्ट्समध्ये प्रचंड ॲक्टिव्ह आहेत, सोशल मीडियावर प्रचंड ॲक्टिव्ह आहेत, त्या अनेक लेख लिहित असतात. आणि आत्ता एवढं सांगून मी त्यांना विनंती करते की त्यांनी आजच्या सेशनला सुरुवात करावी.
काय बोलणार आहे मी आज तुमच्याशी? आहाराबद्दल. व सगळेजण हुशार आहेत. बरं, भाषण कोणाकोणाला ऐक आवडतं ऐकायला आणि गप्पा मारायला कोणाकोणाला आवडतं? सगळ्यांना गप्पा मारायला आवडतं की नाही? सो आज आपण गप्पा मारणार आहे, ठीक आहे? कोणाकोणाला छान स्ट्रॉंग छान दिसायला आवडतं, स्ट्रॉंग असायला आवडतं किंवा खूप अभ्यासात चांगले मार्क मिळावे असं वाटतं? कोणाकोणाला वाटतं? ओके, मग त्याच्यासाठी तुम्ही काय काय करता सांगा बरं मला. काय करता छान दिसण्यासाठी किंवा एनर्जी छान राहण्यासाठी? खूप खेळता यावं, व्यायाम करता, व्हेरी गुड. अजून खाता, राईट. कुठ कोणी उत्तर दिलंय खातो? अलाउड नाहीये तुम्हाला उत्तर द्यायला, ठीक आहे. काय काय करता सांगा मला तुम्ही, काय करायला पाहिजे बरं? खेळायचं, बरोबर. अजून? बरोबर, खायचं. ओके. तर व्यायाम करायला पाहिजे, खूप खेळायला पाहिजे ग्राउंडवरती, हो की नाही, ज्यांनी आपण छान होतो. पण त्याच्या आधी व्यायाम करण्यासाठी काय लागतं? एनर्जी लागते, ताकद लागते. ती कशातनं येते? हा, आहारातून येते. पण अजून एक छोटंसं करेक्शन करते, ती ताकद आहे ना करेक्ट आहारातून येते. चुकीचं खाल्लं तर आपण आजारी पडतो, बरोबर आहे. तसंच आपण करेक्ट फूड जर खाल्लं की छान आहार जर घेतला ना तर ते पूर्ण तुम्हाला एनर्जी देतं आणि तुम्ही खूप छान खेळू शकता, ठीक आहे. आता डाएट म्हणजे सगळ्यांच्या डोक्यात काय असतं, फक्त जाड लोकांनी डाएट करायचं, किंवा डाएट म्हणजे काय असतं की कमी खायचं. तर कमी खाल्लं म्हणजे डाएट सांगणार म्हणजे या काय सांगणार की एकच पोळी खा किंवा कमी खा, गोड अजिबात खाऊ नको असं सांगणार, असं वाटतं की नाही? तर तसं नाहीये. हे काय असतं माहिती का, प्रत्येकासाठी वेगवेगळं असतं. काही जणांना दोन पोळ्या खाल्ल्या की पोट भरतं, काही जणांना एक पोळी खाल्ली की पोट भरतं. तर मी आज काय शिकवणार आहे तुम्हाला की तुमची गरज ओळखायची आहे, आपल्याला किती खायला पाहिजे, आपण कसं खायला पाहिजे हे ओळखायचं. मित्रांनी दोन पोळ्या खाल्ल्या म्हणून मी खाणार असं नाही, कारण की तुमचं शरीर वेगळं आहे, मित्राचं शरीर वेगळं आहे, बरोबर आहे. समजतंय सगळ्यांना मी काय बोलतेय ते? ठीक आहे. आता हेल्थची डेफिनेशन काय आहे? चांगलं आरोग्य म्हणजे काय सांगा बरं मला. चांगली हेल्थ किंवा चांगलं आरोग्य म्हणजे काय? तुम्हाला सगळ्यांना वाटतं का तुम्ही हेल्दी आहात? सगळेजण हेल्दी आहेत इथे बसलेले? ओके. ग्राउंडवर खेळ खेळताना कोण लवकर थकतं? थकवा कोणाला येतो? ठीक आहे, ते हेल्दी नाही आहेत. ज्यांना मळमळ होते, उलटी होते जेवण झाल्यानंतर किंवा भूक लागत नाही, ते हेल्दी नाही आहेत. ज्यांना ॲसिडिटी होते, डोकं दुखतं, ते हेल्दी नाही आहेत. ज्यांचे पाय दुखतात ते हेल्दी नाही आहेत. ज्यांची चिडचिड होते, रागराग येतो सारखा सारखा, ते हेल्दी नाही आहेत. तर असं कोणाकोणाला होतं इथे? आपण गप्पा मारतोय, मी डॉक्टर इंजेक्शन नाही देणार आहे. सो तुम्ही कसं काय म्हणाले मला आम्ही हेल्दी आहोत म्हणून? ठीक आहे. तर ह्या सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत ना आत्ता जे मी तुम्हाला सांगितले, याच्यासाठी कुठलंही औषध घेण्याची गरज नाहीये किंवा डॉक्टरांकडे जाण्याची गरज नाहीये. आपल्याला माहिती नसतं की आपल्या शरीराला जे सूट होत नाही ते आपण खात असतो. म्हणजे काय, काही काही जणांना काही काही गोष्टी पचत नसतात, जसं की दूध हे खूप जणांना पचत नाही. तर ज्यांना दूध पचत नाही त्यांना डोकं दुखतं, मळमळ होतं, उलटी होते. तर त्या मुलांनी जर दूध नाही घेतलं तर त्यांना छान वाटतं, त्यांना गरज नाहीये दुधाची.
तर हे प्रत्येकाने ऑब्झर्व करायचं आहे. आता स्वतःला तुम्ही आजपासून काय करणार आहे, ऑब्झर्व करायला सुरुवात करणार, स्वतःच्या शरीराशी बोलायचंय की अरे मी आज हे खाल्लं तर मला कसं वाटतंय, मला झोप येते का खूप, मला जड वाटतंय का, किंवा मला पोट दुखल्यासारखं होतंय का, पोट गच्च वाटतंय का. तर हे सगळं तुम्ही ऑब्झर्व करू शकता की नाही स्वतःच्या शरीराचं. तर ज्या दिवशी तुम्ही एखादा पदार्थ खाल्ल्यानंतर जर मळमळ होते किंवा पोट गच्च वाटतंय किंवा ॲसिडिटी होते, याचा अर्थ काय आहे, तो पदार्थ तुम्ही पचवू शकत नाही. ठीक आहे, याच्यासाठी लगेच डॉक्टरकडे जाऊन मेडिसिन घेण्याची काहीच गरज नसते. तो पदार्थ नाही खाल्ला तर हा प हा प्रॉब्लेम दूर होतो. याच्या उलट एखादा पदार्थ खाल्ल्यानंतर तुम्हाला खूप एनर्जेटिक वाटतंय, खूप फ्रेश वाटतंय, याचा अर्थ काय आहे की तो तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सूट होतोय. मग तो पदार्थ तुमच्या रोजच्या आहारामध्ये तुम्ही घ्यायचा आहे. डाएटचे काही नियम असतात, रूल्स असतात. ठीक आहे, सगळ्यात आधी घाईत कधीच जेवायचं नाही. खूप घाईघाईमध्ये जे मुलं खातात ना, तर ते घाई नाही करायची कधीच. कारण काय असतं, आपण जेव्हा अन्न चावून खातो तेव्हा आपल्या तोंडामधली लाळ असते ना, ती त्यामध्ये मिक्स होत असते. तर ती लाळ मिक्स होणं खूप गरजेचं आहे. कारण तुम तुम्हाला सगळ्यांना विटॅमिन्स माहिती आहेत का? विटॅमिन्स, प्रोटीन हे टर्म्स माहिती आहेत ना? तर जेव्हा ती लाळ मिक्स होते तेव्हाच ते विटॅमिन्स आपल्या शरीरामध्ये उतरतात. नाहीतर तुम्ही किती पण चांगलं अन्न खाऊन काहीच उपयोग नाहीये. खूप फास्ट घाई असते मुलांना. कार घाई का असते? कारण खेळायला जायचं असतं, बरोबर आहे. खेळायला जाणं पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे, पण त्याच्यासाठी एनर्जी पाहिजे की नाही? मग ती एनर्जी मिळण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने चावून खाणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर सगळ्यांनी आजपासून व्यवस्थित चावून शांततेत जेवण करायचंय, तरच तुम्हाला एनर्जी मिळणार. नाहीतर मग औषधं सुरू होतील बरं का. रोज एक इन विटॅमिनचं इंजेक्शन घ्यावं लागतं. मग मलाच बोलवतील ताई की या या मुलांना हे जेवत नाही नीट, यांना इंजेक्शन्स द्या म्हणून. तर तुमच्याकडे दोन ऑप्शन्स आहेत, एक तर चावून शांततेत खा, नाहीतर मग इंजेक्शन घ्या. तुम्हाला कुठलं आवडेल? चावून शांततेत खाणं. तर मला मी आता फोन करणार आहे इथून गेल्यानंतर की कोणकोणत्या मुलांनी हे ऐकलंय. ठीक आहे, चावून शांततेत खायचे, घाई करायची नाही. ठीक आहे. दुसरी गोष्ट काय आहे, छान भूक लागू द्यायची. वेळ झाली म्हणून कधीच नाही खायचं. भूक असेल तर खायचं, भूक नसेल तर खायचं नाही. याचा अर्थ असा नाही की खेळायला जायचंय मला म्हणून मी खाणार नाही आता, माझा तेवढा वेळ वेस्ट होईल. किंवा उद्या ताईला असं नाही म्हणायचं की त्यांनी सांगितलंय भूक असेल तर खायचं, मग मी नाही खाणार आता. खोटं नाही बोलायचं, कारण त्यांनी लॉस कोणाचा होणार आहे? तुमचाच होणार आहे की नाही? एनर्जी कोणाला कमी मिळणार आहे? तुम्हालाच. त्यामुळे भूक लागल्याशिवाय खायचं नाही. भूक असेल तर टाळायची नाही, भूक असेल तर व्यवस्थित जेवण करायचंय. ठीक आहे.
आवडीनिवडी सगळ्यालाच असतात, कोणाला काय आवडत नाही, कोणाला ते आवडत नाही, पण आपण आत्ता न्यूट्रिशनचा विचार करतोय की नाही? मेडिसिन्स घ्यायला, गोळ्या कडू घ्यायला आवडतं का तुम्हाला? नाही ना. तसंच एखादी मग तरी पण आपण घेतो की नाही बरं व्हायचं म्हणून. तर तुम्हाला आजारी पडायचंच नाहीये, आजारी पडायचं नाहीये म्हणून हे चेंजेस करायचे. एखादी भाजी नाही आवडत तर आजारी नाही पडायचं म्हणून मेडिसिन सारखी ती खायची. मग कोणतं सोप सोपी गोष्ट आहे, एखादी न आवडणारी भाजी खाणं का कडू गोळी खाणं? न आवडणारी भाजी खाणं. मग तुम्ही जी भाजी ज्या दिवशी बनवलेली आहे ती भाजी त्या दिवशी खायची आहे. पुलाव केला तर पुलावमधल्या बरेच जण भाज्या सेपरेट काढतात, फक्त भात भात खातात. हां, असं नाही करायचंय, कारण की विटॅमिन्स, प्रोटीन्स तुम्हाला चांगलं दिसण्यासाठी, एनर्जी टिकवण्यासाठी मेहनत करावी लागते आणि ती केली तरच तुम्हाला कधीही डॉक्टरकडे जावं लागणार नाही. नाहीतर मग आहेच आहे डॉक्टरांच्या चक्रा, मग इंजेक्शन घ्या, गोळ्या घ्या, बरोबर आहे. त्यामुळे कधीच न आवडणाऱ्या गोष्टी टाकून देणं हे नाही करायचं आहे. आणि जसं आपण गोळी घेतो की नाही कडू, तसं आपण खाऊन घ्यायचं पटकन, त्याच्यानंतर आवडणारी गोष्ट खायची, म्हणजे त्याची टेस्ट निघून जाते. ठीक आहे, सगळ्यांनी मला प्रॉमिस करणार आहे आता की काय काय गोष्टी करायच्या तुम्हाला सांगा. मी काय सांगितली पहिली गोष्ट? Very good. त्यानंतर चावून खायचंय शांततेत व्यवस्थित, भूक टाळायची नाही आणि भूक नसेल तर खायचं नाही. ठीक आहे, ओके ओके. आता मला सांगा बरं तुमच्या तक्रारी काय काय आहेत ते हेल्थबद्दल, कोणाला काय त्रास होतोय? ओके, बेसिकली ना चष्म्याचा नंबर कमी करायला कुठले फळं खाणं हे मिथ आहे.
फळं म्हणजे सगळं फ्रुट्स, व्हेजिटेबल वगैरे सगळं.
हां, फ्रुट्स व्हेजिटेबल्स तर खायचेच, पण याच्यासोबत त्यांना टोटल म्हणजे एक्सरसाइज करतोस का तू काही? मग एक्सरसाइज करणं आवश्यक आहे, कारण कुठल्याही व्यायामाचा पूर्ण शरीरावर परिणाम होत असतो, फक्त डोळ्यासाठी असं स्पेसिफिक काही नसतं. जेव्हा फिटनेस पूर्ण असतो ना तर सगळे ऑर्गन्स इक्वल असतात शरीरासाठी, इक्वली इम्पॉर्टंट असतात. तर त्यामुळे सगळ्यात पहिले एक्सरसाइज तू इन्क्लूड कर, ग्राउंडवर खेळ किंवा कुठलाही योगा कर.
खेळणं वगैरे.
हां, दम लागेपर्यंत खेळायचं. व्यायाम सगळ्यांच्या लाईफमध्ये हवा रोज, की ज्याने तुम्हाला दम लागतोय, खूप एवढा दम लागतोय की तुम्हाला असं थांबून श्वास घ्यायला लागतोय, असा कुठला तरी गेम रोज खेळायचा. ठीक आहे. त्यानंतर त्यानंतर जो अन्न आहार तुम्ही घेणार आहात, तू काय कर, तुझ्या जेवणामध्ये वरण जास्ती खा, डाळ, त्यांनी तुझे डोळे स्ट्रॉंग होतील. आणि व्हेजिटेबल्स सगळ्या खातोस? हां, मग त्या पण खायच्या. ठीक आहे. येस, बोल. भूक नाही लागत. बरं, किती वेळा लागते भूक? एकदा दोन तास लागते. आणि पोटभर जेवण जातं? अच्छा, याचं हातपाय पण दुखतात. बरं, रोज रोज दुखतात का?
अच्छा ठीक आहे, याचं हे घे घेऊयात नंतर. ठीक आहे. आणखी डोकं किती जणांचं दुखतं?
चिडचिड होते.
चिडचिड होते. बर बरं. डोकं कोणाकोणाचं दुखतं? ऍसिडिटी कोणाकोणाला होते? डोकं दुखतं. पूर्ण डोकं दुखतं का अर्ध दुखतं? म्हणजे पूर्ण डोकं आहे की आहे ना? ओके. ज्यांचं डोकं दुखतंय ना त्यांनी दूध बंद करायचं, सकाळचं दूध नाही प्यायचं. ठीक आहे. आता हे मी सांगते ना, हे करून बघायचंय. आठ दिवस तुम्ही दूध पिऊ नका. आठ दिवसात डोकं नाही दुखलं तर हेच कंटिन्यू करायचंय. आणि आठ दिवसांनी जर डोकं परत दुखतच आहे, दूध बंद करून पण डोकं दुखतच आहे, तर मग मात्र आपण बघूयात काही डाएटमध्ये चेंजेस करता येतात का. ठीक आहे. आठ ते दहा दिवस दूध बंद करा आणि लिहा डायरीमध्ये, आज डोकं दुखलं का, उद्या परत दूध नाही पिला, आज डोकं दुखलं का, हे लिहून ठेवायचं. आणि मग एक आठ दहा दिवसाचा चार्ट तयार झाला की मग मला पाठवा व्हॉट्सअपवर. आलंय लक्षात? ज्यांचे हातपाय दुखतायत तर त्यांचं काय असतं, प्रोटीन कमी असतं जेवणामध्ये, तर आपल्याला लिहून घे.
हाईट वाढवण्यासाठी काय काय?
हाईट वाढवण्यासाठी एक्सरसाइज करायची छान, आणि त्याच्यामध्ये स्ट्रेचिंग एक्सरसाइज जास्त करायच्या, म्हणजे लट लटकायचं वरती, हां, स्ट्रेच झाली पाहिजे बॉडी, तर त्या स्ट्रेचिंग एक्सरसाइज व्यवस्थित करायच्या. कोण कोण इथे स्पोर्ट्समध्ये आहे बरं? एखाद्या खेळामध्ये कोणीतरी चांगली कामगिरी करतंय असं कोण कोण आहे? अच्छा ठीक आहे. तर या सगळ्यांना चांगली भूक लागते का? शाळेमध्ये कुठल्या कुठल्या स्पोर्ट्समध्ये मेडल मिळालेले आहेत तुम्हाला? असं कोण आहे की जे खेळामध्ये चांगलं काम करतंय? कुठला खेळ? खो खो. तू रनिंगमध्ये, व्हेरी गुड. तर तू काय स्प्रिंट रनिंग करतो शंभर मीटर वगैरे? ठीक आहे. स्पोर्ट्समधल्या लोकांसाठी ना आपण, तुम्ही मला नंतर भेटा येऊन, हे झाल्यानंतर तुम्हाला मी एक्झॅक्टली काय खायचं सांगते, ज्यांनी तुझं स्पीड वाढेल रनिंगचा, तुझं पण खो खोचा. ठीक आहे. आणखी अजून मी तुम्हाला डाएटचे प्रिन्सिपल सांगणार आहे. आता उन्हाळा आहे, सगळेजण पाणी भरपूर प्यायचंय. आपल्याला खेळायच्या नादामध्ये लक्षात राहत नाही की पाणी कमी पितोय आपण. ठीक आहे. तर पाणी भरपूर लक्ष देऊन प्यायचं, म्हणजे दोन दोन तीन तीन तासाला एक ग्लास पाणी गेलंच पाहिजे पोटामध्ये. आता हे सगळं तुम्ही स्वतः स्वतःसाठी जर केलं ना, स्वतः लक्षात ठेवायचं, स्वतः डायरी मेंटेन करायची, या जर गोष्टी केल्या तर तुम्ही कधीच आजारी पडणार नाही.
कोणीही भाज्या वेगळ्या काढणार नाही आजपासनं, सगळ्यांनी भाज्या खायच्यात. ज्यांनी भाज्या नाही खाल्ल्या त्यांच्याकडे त्यांच्यासाठी एक विटॅमिनचं इंजेक्शन आहे माझ्याकडे, ठीक आहे. मग तुम्ही इंजेक्शन घ्यायचे रोज एक एक, मग भाज्या नाही खाल्ल्या तरी चालतात. मग तुम्ही सांगा, जरा सुई मोठी आहे पण ठीक आहे, खाल्ल्या खाल्ल्या कोणीही पळापळ करणार नाही. का बरं? कारण की काय होतं, आपण जेव्हा अन्न खातो, अन्न खाल्ल्यानंतर पोटामध्ये जेव्हा अन्न जातं तेव्हा ते आपल्या शरीराला पचवायला लागतं. तर पचवण्यासाठी शरीर काय करतं, रक्तप्रवाह सगळा पोटाकडे पाठवतं. मग रक्तप्रवाह जो मेंदूकडे सगळ्यात जास्त असतो की नाही, तो पोटाकडे जातो. म्हणून जेवण झाल्यावर झोप येते, बसावं वाटतं, शांत हो की नाही, सुस्ती येते. याचं कारण काय आहे की मेंदूकडचा रक्तप्रवाह पोटाकडे जातो. त्यामुळे त्यावेळेस जर तुम्ही खेळलात तर पोट दुखेल. तर खाल्ल्या खाल्ल्या जोर खूप पळापळ करणं, खूप एक्सरसाइज करणं नाही करायचंय. थोडंसं एक ट्वेंटी मिनिट्स तुम्ही ब्रेक घ्यायचा आहे किंवा बैठे खेळ खेळायचे, तर हे फॉलो करायचंय, तर ते अन्नाचं पचन व्यवस्थित होतं. सगळ्यांचं पोट साफ होतं व्यवस्थित सकाळी, कोणालाच पोट साफ होण्याचा त्रास नाहीये इथे? अच्छा, ओके. रोज म्हणजे कॉन्स्टिपेशन होतंय, बरं बरं. तुम्हाला अजून काय काय क्वेरीज आहेत विचारा बरं मला, काय काय क्वेश्चन्स आहेत तुमचे?
केळी खाल्ल्यावर पाणी केळीवर पाणी पिल्यानंतर केळी खाल्ल्यानंतर.
कशावर पाणी? केळी खाल्ल्यावर का? केळी खाल्ल्यावर पाणी पिल्यावरती थोडीशी सर्दी होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे केळी खाल्ल्या खाल्ल्या पाणी नाही प्यायचंय, एक दहा मिनिट गॅप द्यायचा, ठीक आहे.
जेवताना पाणी क- कसं म्हणजे पाण्याचं नियोजन कसं करायचं जेवताना आधी?
जेवताना पाणी पिऊ नये हे चुकीची गोष्ट आहे. जेवताना घोट घोट पाणी प्यायचंय, अगदी एक एक घोट. खूप ग्लासभर पाणी पिताय जेवणाच्या मध्येच असं नाही करायचंय. एक एक घोट पाणी पिलं तर चालतं जेवताना, ठीक आहे. पण जेवण झाल्यावर मात्र साधारण एक पंधरा मिनिटानंतर मग दोन ग्लास पाणी वगैरे प्यायचंय. जे काही आहे बनतंय ते खाणं खूप आवश्यक आहे. मी काय सांगितलं, जे नाही आवडत ते मेडिसिन म्हणून खायचं. तुम्ही नाही खाल्लं तर तुम्हाला एनर्जी मिळणार नाही, इतकं सिंपल आहे सगळं. सो तुम्ही लॉस स्वतःचा करताय न खाऊन, असं नाही चालणार. जे काही बनवलंय त्याच्यातनं तुम्हाला एनर्जीच मिळणार आहे, स्ट्रेंथ, ताकद मिळणार आहे. ते नाही खाल्लं तर नाही मिळणार, एवढंच साधं गणित आहे. तर तुम्ही जेव्हा एखादी गोष्ट नाही आवडत तेव्हा थोडासा विचार करा की आपल्याला ताकद हवी आहे का नको आहे. हवी असेल तर ते खायचं, नको असेल तर नाही मिळणार, बरोबर आहे की नाही? खाणार का उपीट आजपासनं? हा का नुसतंच हो म्हणताय, चला पुढे काहीतरी गाडी झाली जातील लवकर इथून. हा, गोड किती जणांना आवडतं? खूप गोड रोज रोज दिलं तरी चालतं. रोज दिलं तर आवडेल का? हे बघा, हेल्दी आणि अनहेल्दी पदार्थांची लिस्ट सांगते मी. आता तुम्ही एवढे हुशार आहेत की तुम्ही चॉईस करू शकता. मी लिस्ट जी सांगितली, जे अनहेल्दी पदार्थ आहे ते जर तुम्ही खाल्ले तर तुम्हाला ताकद मिळणार नाही, लॉस होईल बॉडीचा. ठीक आहे. तर हेल्दी पदार्थांमध्ये अनहेल्दी आधी सांगते. अनहेल्दी पदार्थांमध्ये काय येतं? ब्रेड, पिझ्झा, पाव, बिस्किट्स, टोस्ट, जे काही पाकिटात येतं ज्याला लेबल आहे हे सगळं अनहेल्दी असतं. मग काय काय येतं? बिस्किटचे पुडे येतात, हां, पिझ्झा येतो, बर्गर येतं, ठीक आहे. त्यानंतर केक, सगळे मुलं आवडीने केक खातात. केक जर तुम्ही रेग्युलरली खाल्ला ना, रेग्युलरली म्हणजे किती, आठवड्यातनं दोनदा, आणि चांगला मोठा मोठा पीस खातो आपण, असं जर केक तुम्ही आठवड्यातनं दोनदा खाल्लात तर वयाच्या पंधरा ते वीस वर्षामध्ये सगळ्यांचे केस पांढरे होतील. ट्वेंटी ट्वेंटी फाय इयर्समध्ये सगळ्यांचे केस पांढरे होतील, सगळ्यांच्या स्किनवरती रिंकल्स येतील, पिंपल्स येतील. तर तुम्ही ठरवा, केक खायचा नाही असं म्हणत नाहीये मी, पण एवढ्या पोर्शन, एवढा छोटा पीस खायचा, कारण केक खूप अनहेल्दी आहे, प्रचंड अनहेल्दी. कारण काय आहे, त्याच्यामध्ये कलर्स असतात वेगवेगळे, क्रीममध्ये रंग असतात की नाही, तर हे रंग नॅचरल नसतात. तर हे रंग आहे ना, आपलं जे लिव्हर असतं की नाही, लिव्हर सगळ्यांना माहिती आहे का? लिव्हर हा ऑर्गन माहिती आहे सगळ्यांना, शरीरामध्ये लिव्हर असतं. तर हे लिव्हरला ना केकमधले जे रंग आहेत तर ते विष म्हणून ॲक्ट करतात. तर लिव्हरला काय करायला लागतं, खूप मेहनत घेऊन ते केकमधले रंग आपल्या शरीरातून बाहेर फेकावे लागतात. तर बाहेर फेकताना लिव्हर काय करतं, बाहेर फेकायचं काम कोण करतं, किडनी करतं. ठीक आहे. मग लिव्हर काय करतं की त्या अन्नामध्ये खूप मेहनत घेऊन कलर्स काढतं, मग ते किडनीकडे पाठवतं, मग किडनी त्याला बाहेर फेकते, मग याच्यामध्ये खूप ताकद वेस्ट होते. सो केक खाताना नक्की विचार करा की आपण काहीतरी पॉइझनच खातोय. ठीक आहे. तर आठवड्यातनं दोनदा वगैरे केक तर मुळीच नाही खायचा आहे, खाल्ला तरी छोटासा पीस, खूप जास्त प्रमाणात नाही खायचा आहे. बिस्किट रोज नाही खायचे, रोज रोज बिस्किट ब्रेड अजिबात गरज नाही आहे खाण्याची. तर त्याच्यामध्ये सुद्धा बरेचसे केमिकल्स असतात. आता एवढा पाऊस पडून जातो तरी बिस्किट कुरकुरीत राहतात की नाही, क्रिस्पी राहतात. तर ते क्रिस्पी राहण्यासाठी त्याच्यामध्ये अमोनिया टाकलेला असतो, त्याच्यामध्ये वेगवेगळे केमिकल्स टाकलेले असतात. तर ते केमिकल्स तुम्हाला परत एजिंग प्रोसेस, जसं सांगितलं, केस पांढरे होणं, स्किन चांगली न दिसणं, फ्रेश नाही दिसत तुम्ही, किंवा चष्म्याचा नंबर वाढणं, हे सुद्धा बेकरी प्रोडक्टमुळे होतं. तर कुठलेही बेकरी प्रोडक्ट रेग्युलरली नाही खायचे, अजिबात नाही खायचे असं नाही म्हणत आहे मी, पण रोज रोज नाही खायचे हे पदार्थ. रोज रोज खाण्यासारखं काय काय आहे, भाज्या भरपूर खा, ठीक आहे.
रोजच्या जेवणामध्ये वरण सगळ्यांनी भरपूर, जे स्पोर्ट्समध्ये आहेत स्पेसिफिकली त्यांनी वरण खूप जास्त खायचं आहे. चार पाच वाट्या वरण खायचं आहे. त्यानंतर कडधान्य जे आहेत, मटकी आहे, मूग आहे, चना आहे, सोयाबीन आहे, तर हे सगळे पदार्थ स्पोर्ट्समधल्या लोकांनी जास्त प्रमाणात खायचे. मग तुम्ही जास्त प्रमाणात खायचं तर पोट भरलं तरी कसं खाणार आम्ही असं तुम्ही विचाराल, तर तसं नाही. जर तुम्ही चार पोळ्या खाताय ना, तर चार पोळ्याच्या ऐवजी दोनच पोळ्या खायच्या, कडधान्य जास्त खायचे. आले लक्षात? अशा पद्धतीने पोट भरायचंय. कडधान्य जास्त खा, वरण जास्त खा, तर ह्या पदार्थांनी पोट भरलं तर तुमची मसल स्ट्रेंथ वाढेल. आणि कुठल्याही स्पोर्ट्समध्ये मसल सगळ्यात इम्पॉर्टंट असतात. तर मसल स्ट्रेंथ वाढली की ताकद वाढते, मग स्पीड वाढते, फ्लेक्झिबिलिटी वाढते. खो खोमध्ये फ्लेक्झिबल बॉडी असणं खूप आवश्यक आहे, फटाफट हालचाली व्हायला पाहिजे. तर यासाठी प्रोटीन्स जास्त. मग प्रोटीन कशा कशातनं मिळतात? कडधान्य आहे, डाळी आहेत, वरण आहे, ठीक आहे, सोयाबीन आहे. तर ह्या ज्या ज्या दिवशी हे तुमच्या जेवणामध्ये असेल त्या दिवशी भर त्याच्यावरती द्यायचा आहे. पोळी कमी खायची, भात कमी खायचा, या गोष्टींनी पोट भरायचंय. लक्षात आलंय? तुम्ही सगळेजण स्वतःचा विचार करू शकता की माझ्या शरीरासाठी काय चांगलं आहे, ज्यांनी मला कधीच डॉक्टरकडे जायची गरज नाही पडणार. मी एखाद्या स्पोर्ट्समध्ये आहे तर माझा स्पीड सगळ्यात जास्त असेल, माझा नंबर पहिला येईल. किंवा अभ्यासामध्ये सुद्धा डाएट खूप चांगलं काम करतं. मग अभ्यासात कॉन्सन्ट्रेशन होण्यासाठीच अन्न चावून खाणं इम्पॉर्टंट आहे. आपल्या ब्रेनसाठी जे विटॅमिन लागतं की नाही, ते आपल्या लाळेत मिक्स झाल्याशिवाय शरीराला मिळत नाही. त्यामुळे जर नीट चावून खाल्लं तरच ते विटॅमिन तुम्हाला मिळेल, तरच तुमचं ब्रेन चांगला चालेल, तुम्हाला लवकर लक्षात राहील अभ्यास केलेलं. एकदा वाचलं की लक्षात राहून जाईल. ठीक आहे. तर हे बदल सगळ्यांनी करायचे आहेत. घाई करायची नाही, खेळायला जायचं पटकन म्हणून पटकन संपवून किंवा न खाणं असं नाही करायचंय. सगळ्यात इम्पॉर्टंट हेल्थ आहे. एनर्जी आणि फिटनेस असेल तरच तुम्हाला जे मिळवायचं आहे आयुष्यात ते तुम्ही मिळवू शकता, अदरवाईज नाही. खूप पहिला नंबर येतोय, खूप मेडल्स मिळत आहेत, पण इकडे काय चालू आहे, डॉक्टरांचे व्हिजिट चालू आहेत, गोळ्या चालू आहेत, असं नाही ना चालणार. खूप मोठे ऑफिसर झाले तुम्ही, पण केबिनमध्ये मीटिंग बोलवायच्या आधी तुम्हाला औषधं घ्यावे लागताय, असं नाही ना चालणार, बरोबर आहे. त्यामुळे फिटनेस खूप इम्पॉर्टंट आहे. सो मी ज्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी लक्ष तुम्हाला ज्या सांगितल्या त्या फॉलो करायला सुरुवात करा आणि चेंजेस स्वतः लिहून काढा डायरीमध्ये. स्पेशली मळमळ करणारे, डोकं दुखणारे जे मुलं आहेत तर त्यांनी दूध बंद केल्यावर काय काय बदल जाणवत आहेत ते लिहून काढा डायरीमध्ये. डोकं दुखलंय का आज? नाही, आज दूध नाही घेतलं, किंवा दूध घेतल्यानंतर डोकं दुखलंय का आज, लिहून काढायचं. लक्षात आलंय सगळ्यांना? ठीक आहे. आणखी काही प्रश्न आहेत तुमचे? बस बोल.
कोणती पण पाकिटातली वस्तू घेतली तर त्याची एक्सपायरी डेट कशी तयार होते?
एक्सपायरी डेट कशी असते की समजा ते पाकिटातला पदार्थ अन्न पदार्थ आहे, एखादं बिस्किट आहे, हं? तर काही काळाने काय होतं त्याच्यामध्ये इन्फेक्शन व्हायला सुरुवात होते. आता तुम्ही इन्फेक्शन ऐकलंय की नाही? व्हायरल इन्फेक्शन होतं, पोट दुखतं तेव्हा डॉक्टर गोळ्या देतात जंतूंना मारण्यासाठी. जंतू माहिती आहेत ना सगळ्यांना? जंतूंची वाढ त्याच्यामध्ये सुरू होते. त्यामुळे साधारण तीन महिन्यानंतर जंतूंची वाढ सुरू होणार असेल तर तीन महिन्यामध्ये त्यांची एक्सपायरी असते. कळलं? अजून काही प्रश्न आहेत कोणाला?
दुपारी पोटभर जेवण केल्यावर किंवा जास्त भात खाल्ल्यावर झोप येऊ शकते का?
हो, येऊ शकते, ऍक्टिव्हिटी नसेल तर. हे बघ, तू सकाळी खूप व्यायाम केला आणि खूप खेळला आणि दुपारी भात आणि पोळी भरपूर खाल्ली तर तुला छान वाटेल, कारण ते वापरल्या जाईल. आणि मी चेंजेस करायला सांगितले तुमच्या डाएटमध्ये ताईला, तर ते चेंजेस केल्यानंतर कोणीही तक्रार नाही करणार हे असं काय केलंय. नाहीतर विटॅमिनचं इंजेक्शन आहेच आहे बघा. तर ते तुमच्या हेल्थसाठी करतोय. पटकन केस पांढरे होऊ नये, पटकन पिंपल्स येऊ नये किंवा हाईटच वाढत नाही. मग हे जर नाही फॉलो केलं ना तर तुम्ही सगळेजण छो मी लहानपणी भाज्या नाही खाल्ल्या, माझी हाईट बघा कमी राहिली. मला कोणी सांगितलंच नाही भाज्या खायला पाहिजे. आता मी तुम्हाला सांगते ना, तर ते फॉलो करायचं. ठीक आहे. जर तुम्हाला वाटत असेल हाईट चांगली वाढावी, त्यानंतर तुम्ही चांगले दिसायला पाहिजे, ताकद खूप पाहिजे अंगात, तर या छोट्या छोट्या गोष्टी फॉलो करायच्या, ऐकायच्या. कारण मला बिलकुल इच्छा नाही आहे की तुम्हाला नाही आवडत ते खायला द्यायचंय किंवा काहीतरीच देतायत बाबा हे, असं नाही. सगळं छानच असेल, छोट्या छोट्या गोष्टी असतात. तुम्ही प्रयत्नपूर्वक हाईट वाढवू शकता. तर हाईट वाढवण्यासाठी आहार तर जे मी सांगितलं तो फॉलो कराच, पण त्याच्यासोबत तुमचे स्ट्रेचिंग एक्सरसाइज म्हणजे सायकलिंग करणे किंवा लटकणे, तर हे जर व्यायाम केले तर तुमची उंची वाढू शकते चांगली. तर हे रोज करायचे.
जसं जसं वय जातं वय होतं ना, तर आपलं पाय दुखणं असं कसं होतं?
हम्म. मग आता तू हे मी जे सांगितलं ते फॉलो केलं ना तर पाय दुखणार नाही, एनर्जी चांगली राहील. फक्त फॉलो करायला लागेल. बरं, पंधरा दिवस तुम्ही पहिले फॉलो करू शकता का माझ्यासाठी मी जे सांगितलंय ते? कारण पंधरा दिवसानंतर तुम्ही स्वतःच करणार आहे, कारण तुम्हाला इतकं छान वाटेल, सगळ्यांना उत्साह खूप असेल, एनर्जी खूप असेल, सगळ्यांना फ्रेश वाटेल. सारखी सर्दी होते, सारखं डोकं दुखतं, हे काहीच होणार नाही.
तुम्ही सतत येत राहा, आम्हाला मार्गदर्शन करत राहा, एवढं म्हणून मी आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करते. Thank you so much.